मी रविशंकर सुरेश लवटे, राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग क्रमांक 1 मधून माझी पत्नी सौभाग्यवती भाग्यश्री रविशंकर लवटे ही लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रभाग क्रमांक 1 ओबीसी महिला प्रवर्गातून उभी आहे. आज निवडणुकीचा फॉर्म वापस घेण्याची शेवटची तारीख असून प्रभाग क्रमांक 1 मधील विरोधकांची अवस्था खूपच वाईट झाल्याचं दिसून येत आहे. कारण विरोधी पक्षांकडून मी किंवा माझी पत्नी यांनी निवडणुकीतून माघार घ्यावी यासाठी 20 लाख रुपयाची ऑफर मला काल रात्री 2 वाजता देण्यात आली. त्यानंतर काही विरोधी पक्षांकडून आमच्या मित्रांना गळ घातली जात आहे की रविशंकर सुरेश लवटे यांच्या पत्नीने माघार घ्यावी निवडणुकीतून, कारण कुठेतरी असं चित्र उभं टाकलंय की आमच्यामुळे या दोन्ही विरोधकांची अवस्था खूप वाईट झालेली आहे. त्यामुळे आम्ही केलेल्या कामाची गावभागातील नागरिक दखल घेत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रचारामध्ये सर्वात पुढे असून विजयाच्या मार्गावर उभी आहे, याचं कुठेतरी भीती विरोधकांच्या मनात आहे असं आम्हाला वाटत आहे. तरी नागरिकांना मी विनंती करतोय की यावर्षी यावेळेस धनदांडग्यांना घरी बसवण्याची वेळ असून काम करणाऱ्या माणसांना महानगरपालिकेमध्ये पाठवण्याची हीच ती वेळ.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.